नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. काल 13 जुलै रोजी अक्कलकोट येथे एक अतिशय विचित्र अशी घटना घडली. मी विचित्र या शब्दासाठी म्हणतोय आणि या अक्कलकोट स्वामी समर्थांची भूमी, या ठिकाणी लाखो भक्तगण या भूमीमध्ये येत असतात, स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि अशा भूमीमध्ये एका बहुजन विचाराच्या कार्यकर्त्याला आणि संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाला शाई फासण्यात आली. खरं तर हे निंदनीय आणि अमानुष कृत्य आहे आणि हे कृत्य घडवणारे ते देखील एका संघटनेचे संस्थापक शिवधर्म फाउंडेशन, त्यांचं नाव आहे deepak kate. Deepak kate आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अक्कलकोट या परिसरात असलेल्या एका कार्यक्रमादरम्यान प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला शाई फासली, त्यांना गाडीतून ओढून खाली खेचण्यात आलं, त्यांचे कपडे फाडले गेले, त्यांना धक्काबुक्की मारहाण करण्यात आली, दमदाटी करण्यात आली. हा सगळा प्रकार अक्कलकोटमध्ये घडला आणि त्याचे पडसाद संपूर्ण MAHARASHTRAभर उमटले. आज विधानसभेत देखील हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. आता मला एक या सगळ्या गोष्टीतून एक प्रश्न पडलाय, तो प्रश्न अर्थात तुम्हाला सगळ्यांना पडलाच असेल आणि त्याच्यावर माझं लाईव्ह आहेच, की प्रवीण गायकवाड यांच्यावर शाई फेक करण्यासाठी किंवा शाई हल्ला करण्यासाठी किंवा त्यांच्या तोंडाला काळं फासण्यासाठी अक्कलकोटच का निवडण्यात आलं, अक्कलकोटचीच निवड का झाली? अर्थात संभाजी ब्रिगेड देखील त्यांचा इतिहास संपूर्ण MAHARASHTRAला माहिती आहे आणि तो इतिहास कोणी विसरलेला नाहीये, कारण की संभाजी ब्रिगेड देखील आक्रमक संघटना आहे आणि त्याच पद्धतीनं आज प्रवीण गायकवाड यांनी या हल्ल्यानंतर उत्तर दिलंय की त्याला फक्त सोडा, कारण संभाजी ब्रिगेड जशास तसं उत्तर द्यायला तयार आहे. म्हणून माझा आजचा लाईव्हच आहे, त्याला लवकर सोडा, संभाजी ब्रिगेड देणार जशास तसं उत्तर. प्रवीण गायकवाडांचा कुणावर संशय? आता या सगळ्या दरम्यान नेमकं काय घडलंय समजून घेऊयात आणि या प्रकरणामध्ये प्रवीण गायकवाड यांनी आणखी काही वेगळ्या शक्यता व्यक्त केलेल्या आहेत. काही जणांकडे संशयाची सुई देखील त्यांनी तिचं टोक दाखवलेलं आहे की जेणेकरून हे देखील या सगळ्या प्रकारात सामील असावेत असं त्यांनी म्हटलंय. आता नेमकं काय घडलं? काल 13 जुलै रविवार आणि अक्कलकोटमध्ये श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज यांच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम काय होता तर श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जनमेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांच्या नागरी सत्काराचं आणि त्यांना मानपत्र प्रदान करण्याचं. आता या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था मराठा सकल मराठा समाज याच्या वतीनं करण्यात आलं होतं. ही सगळी जी माहिती आहे ही प्रसिद्ध ऑलरेडी वृत्तपत्रांमध्ये झाली होती. संस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद जाधव यांनी ही माहिती दिली होती आणि कार्यक्रम स्थळ होतं अक्कलकोटमधील प्रियदर्शिनी सांस्कृतिक भवन. आता मुळातच अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून जनमेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांची जी मोलाची कामगिरी आहे त्यामुळे अक्कलकोटचं नाव साता समुद्रा पार पोहोचलं गेलेलं आहे. नुकताच MAHARASHTRA राज्य पत्रकार संघाच्या वतीनं त्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात देखील आलं. तर याच निमित्तानं त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्जेराव जाधव चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरदराव फुटाणे हे असणार होते. शिवाय प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड, शिवव्याख्याते शिवरत्न शेटे आणि बाकीची सगळी मंडळी. आता या कार्यक्रमात अर्थातच कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाय या संपूर्ण अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणजे जनमेजय राजे यांचे पुत्र अमोल राजे जनमेजय राजे भोसले देखील होते. शिवाय विश्वस्त मंडळी होती, संचालक मंडळी होती. याच जोडीला जर आपण पाहिलं तर फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर शिंदे, संचालक बाळासाहेब मोरे आदी मान्यवर उपस्थित राहणार होते. आता या कार्यक्रमाचं नियोजन ठरलं, त्यानुसार प्रवीण गायकवाड त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले सुद्धा. मग त्या ठिकाणी फटाके फुटायला सुरुवात झाली, वाजंत्री वाजायला सुरुवात झाली, अगदी प्रवेशद्वाराजवळ ते पोहोचले. तिथं गेल्यानंतर ऑलरेडीच तिथं शिवधर्म फाउंडेशनचे दीपक काटे आणि त्यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी त्या ठिकाणी तात्काळ त्यांना अडवून त्यांच्या अंगावर शाईफेक केली. नंतर तर त्यांना अक्षरशः ते गाडीत जेव्हा बसायला बसले आणि निघाले होते त्यावेळी पुन्हा एकदा गाडीतून त्यांना बाहेर खेचण्यात आलं, खाली पाडण्यात आलं, कपडे फाडण्यात आले, मारहाण करण्यात आली, धक्काबुक्की करण्यात आली, तोंड काळं करण्यात आलं. इतकंच नव्हे तर संघटनेचं नाव बदलता का नाही, बदलता का नाही, अक्षरशः हात जोडून प्रवीण गायकवाड त्या ठिकाणी हो बदलतो म्हणून म्हणत होते, पण त्यांचं कुणी ऐकत नव्हतं. दीपक काटे प्रचंड आक्रमक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले, त्यांचे कार्यकर्ते आक्रमक पाहायला मिळाले. यावेळी प्रवीण गायकवाड यांना सोडायला गेलेल्या कार्यकर्त्यांवर देखील हल्ला झाला, त्यांना देखील मारहाण झाली.
आणि या सगळ्या प्रकारानंतर MAHARASHTRA मध्ये ही बातमी सगळीकडे प्रसारमाध्यमांवर प्रसारित झाली. आता प्रश्न हा उरतो की अक्कलकोटच का? आपल्याला आठवत असेल, खरं तर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते किंवा कार्य करणारे ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थ महाराजांवर एक बेताल वक्तव्य केलं होतं यापूर्वी आणि त्याच्या संदर्भात त्यांनी माफी देखील मागितली होती. पण या शिवधर्म प्रतिष्ठानचे संस्थापक deepak kate यांनी असं म्हटलं होतं की ज्या ठिकाणी स्वामी समर्थांविषयी बेताल वक्तव्य केलं गेलं त्याच अक्कलकोटच्या भूमीमध्ये या संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी तिथे जाऊन सत्कार स्वीकारतातच कसे, आणि त्यामुळेच आम्ही निषेध व्यक्त केला, हे कारण त्यांनी दिलं. आणि दुसरी गोष्ट, खरं तर मूळ कारण सांगण्यात येत आहे की संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव जे आहे ते नाव खरं तर छत्रपती किंवा धर्मवीर संभाजी ब्रिगेड असं बदलून ठेवण्यात यावं. संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होत असल्यानं अवमान होतोय, त्यांच्या नावाचा वारंवार अपमान होत असल्यानं आम्ही मागील 1.5-2 वर्षांपासून हे नाव बदलण्यात यावं अशी मागणी करतोय. आता ही दोन कारणं दोन विरुद्ध टोकाची वाटत नाहीयेत का? एकतर संभाजी ब्रिगेड या संघटनेचं नाव बदलावं यासाठी काळं फासलंय की ज्ञानेश महाराव यांनी स्वामी समर्थांबद्दल जे वक्तव्य केलं होतं, आक्षेपार्ह वक्तव्य, त्याच अक्कलकोटच्या भूमीमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला सत्काराला जाणार आहेत म्हणून त्या ठिकाणी त्यांना काळं फासण्यात आलं. नेमकं काय? आता खरा जर मुद्दा पाहिला तर स्वतः प्रवीण गायकवाड यांनी म्हटलंय की संभाजी ब्रिगेड तर्फे मुळातच धर्मदाय आयुक्तालयात त्या ठिकाणी पत्रही देण्यात आलंय की नाव बदलण्यासंदर्भामध्ये. आता याही पेक्षा अलीकडे म्हणजे हा केवळ हल्ला याच गोष्टीपुरता झालाय का याच्यावर त्यांनी संशय व्यक्त केलाय. हा हल्ला खरं तर एक विचार संपवण्याचा प्रयत्न आहे. हा बहुजनवादी विचारांवर केलेला हल्ला आहे असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यांनी हेही म्हटलं की आम्हाला या हल्लेखोरांबद्दल काही राग नाहीये, खरं म्हणजे त्यांना भविष्यात या गोष्टींचा पश्चाताप होईल, पण काही दिवसांपूर्वी त्यांनी गौप्यस्फोट केला प्रवीण गायकवाडांनी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीदरम्यान बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड यासारख्या संघटना संपवण्याचा कट ठरवण्यात आला होता आणि 2014 पासूनच पुरोगामी विचारसरणीच्या नेत्यांना टार्गेट करायला यांनी सुरुवात केली. गौरी लंकेश यांचंही तसंच झालं होतं, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं देखील तसंच झालं, माझ्या बाबतीतही तसंच होणार होतं. हा माझ्यावर जीव घेणा हल्ला होता, प्राणघातक हल्ला होता. आता एवढं सगळं म्हटल्यानंतर या ठिकाणी त्यांनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला की गेल्या 28 वर्षांपासून ही संघटना कार्यरत आहे आणि महापुरुषांचं नाव शहराला पण दिलं जातं, गावाला दिलं जातं, संघटनेला दिलं जातं, पक्षाला दिलं जातं, अशा अनेक उदाहरणं आहेत. मग ज्या व्यक्तींनी आमच्यावर किंवा माझ्यावर हल्ला केलाय त्या व्यक्तीच्या संघटनेचं नाव देखील शिवधर्म फाउंडेशन आहे. मग हे नाव एकेरी की आदरार्थी हा प्रश्न त्यांनी स्वतःच स्वतःला विचारायला हवा, असा मुद्दा देखील त्यांनी उपस्थित केला. पण आता खरा मुद्दा या संदर्भात जो प्रवीण गायकवाड यांनी उपस्थित केलाय तो फार महत्वाचा आहे. ते म्हणाले, मी या कार्यक्रमाला गेलो होतो, या कार्यक्रमाला मला निमंत्रित करण्यात आलं होतं. कशासाठी? तर जनमेजय राजे विजयसिंह राजे भोसले यांचा सत्कार करण्यासाठी. पण आम्हा पाहुण्यांना त्या ठिकाणी सन्मानजनक वागणूक मिळाली नाही, नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो असायला हवा होता, जी पुरेशी यंत्रणा हवी होती ती तर नव्हतीच, पण या ठिकाणी असा काहीतरी धोका उत्पन्न होऊ शकतो हे यांना कसं कळलं नाही? नंबर 3, खरं तर आयोजकांनी मला सत्कार करण्यासाठी बोलावलं होतं, पण त्यांना मला बोलावून कदाचित माझा असा सत्कार करायचा होता का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. आणि त्यांनी हेही म्हटलं की या ठिकाणी जेव्हा मला मारहाण होत होती किंवा माझ्या तोंडाला शाई फासली जात होती त्यावेळी दस्तूर खुद्द जनमेजय राजे भोसले किंवा संचालक ज्यांनी मला निमंत्रित केलं होतं बाळासाहेब मोरे हे प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते, पण त्यांनी त्यावेळी काहीही पुढाकार घेतला नाही, ते गप्प बसले, ते मागे राहिले. खरं तर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भामध्ये तक्रार नोंदवण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले गेले होते, पण ते गेल्यानंतर त्यावेळी विविध मंत्र्यांचे त्या ठिकाणी फोन येत होते आणि त्या फोनवरून असं सांगितलं जात होतं की त्याला काही करू नका, त्याला मोकळं सोडा, त्याला चांगलं चुंगलं खायला घाला, त्याची काळजी घ्या. त्यामुळं त्या तक्रारीचा काही उपयोगच झाला नाही. पण अशावेळी janmejayraje_bhosale किंवा बाळासाहेब मोरे किंवा जे आयोजक आहेत त्यांनी या संदर्भात पुढाकार घ्यायला पाहिजे होता. अमोल राजे भोसले यांनी देखील पुढाकार घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी तो घेतला नाही. उलट त्यांनी मला निमंत्रित केलं सत्कारासाठी की अशा प्रकारे काळी शाई फासून त्यांना माझा सत्कार करायचा होता, असा संशय या ठिकाणी प्रवीण गायकवाड यांनी व्यक्त केलाय. शिवाय त्यांनी इतकंही म्हटलंय की ज्यांनी निमंत्रित केलं माझ्या हस्ते सत्कार करण्याची योजना आखली, प्रवेशद्वाराजवळ मी गेलो, फटाके फुटत होते, वाजंत्री वाजत होती, त्यावेळी स्वतः जनमेजय राजे उपस्थित होते, आयोजक उपस्थित होते. मग हे आयोजक तर स्थानिक आहेत, त्यामुळे ते यात सामील असल्याशिवाय हा प्रकार घडू शकत नाही, असा आरोप देखील त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजकांवर केलाय. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची आता खरं म्हणजे जबाबदारी आहे, आता ती जबाबदारी ते पार पाडणार का नाही? शिवाय सरकार त्यांचं, कार्यकर्ता त्यांचा, शिवाय हा तर पदाधिकारी deepak kate भाजपच्या म्हणजेच भाजयुमोच्या राज्य सचिवपदी कार्यरत आहे, त्यामुळे त्यात शिवाय बावनकुळेंचा म्हणजे आत्ताचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निकटवर्तीय, त्यामुळे संभाजी ब्रिगेडचा इतिहास कोणी विसरू नये. संभाजी ब्रिगेडला एक इतिहास आहे, कार्यकर्ते आक्रमक आहेत, कार्यकर्त्यांनी सांगितलंय आम्ही जशास तसं उत्तर देऊ. सरकार पोलिसांकडून आणखी काही अपेक्षा नाहीये, फक्त त्याला लवकरात लवकर सोडा अशीच आमची इच्छा आहे, अशी आक्रमक प्रतिक्रिया प्रवीण गायकवाड यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली आहे. खरं तर याच सगळ्या प्रकरणावर विधानसभेत देखील हा मुद्दा उपस्थित झाला. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये प्रवीण गायकवाड यांचा दोष काय होता, त्यांच्यावर हा हल्ला का झाला, संघटनेचं नाव संभाजी ठेवलं म्हणून यात चुकीचं काय आहे, कारण मुळातच खूप जणांनी आपली नावं बदलून संभाजी ठेवलंय, बऱ्याच जणांचं नाव संभाजी असतं. हे अमानुष कृत्य आहे आणि या हल्लेखोराची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे, तिथं पोलीस बंदोबस्त नव्हता का, असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. त्यांनी म्हटलं संघटनेच्या नावावरून हा हल्ला झाला ही वस्तुस्थिती आहे. गायकवाड तर फिर्याद देखील द्यायला तयार नाहीत, पण पोलिसांनी स्वतःहून या संदर्भात फिर्याद नोंदवली आहे आणि आरोपींना अटक केली आहे, त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
आता प्रश्न आहे की आरोपींवर नेमकी कारवाई केली तरी काय? यावेळी जर आरोपींवर विचार केला, आरोपींबाबतीत, तर प्रवीण गायकवाड असं म्हणतायत की मला ज्यावेळी ही मारहाण झाली त्यावेळी घड्याळ, मोबाईल, चेन हे सगळं चोरीला गेलंय. दुसरी गोष्ट, माझ्यावर प्राणघातक हल्ला झालाय, जीवे मारण्याचा प्रयत्न झालाय मला, तर 307 हे कलम का लावण्यात आलं नाही? ज्यांनी माझ्यावर हल्ला केला त्याच्यावर 10 गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि मारण्याच्याच हेतून ते या ठिकाणी आले होते. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये सौम्य कलम लावण्यात आली असं देखील प्रवीण गायकवाड यांनी या ठिकाणी म्हटलंय. आता या ठिकाणी जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात जर आपण माहिती घेतली तर इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे, मारहाण, दंगल, गाडीची तोडफोड, बेकायदा जमाव जमवणे. दीपक काटे यांच्यासह 7 जणांवर BNS कलम 115, 189, 191, 190 नुसार गुन्हा दाखल झालेला. खरं तर हे सगळे गुन्हे जामीनपात्र आहेत असं स्वतः पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांना अटक न करता त्यांच्यावर केवळ प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे असं पोलिसांनी सांगितलं. म्हणजे किती विरोधाभास आहे. आता खरं तर मुळात या सगळ्या प्रकरणात विचार केला तर दीपक काटे कोण याची पार्श्वभूमी काय आहे हे देखील जाणून घ्यायला पाहिजे. दीपक काटे नुकताच, आता तुम्ही स्क्रीनवर पण व्हिडिओ पाहताय, एकतर त्या ठिकाणी प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला शाही हल्ला आणि दुसरा म्हणजे प्रवीण गायकवाड यांनी आठवड्यापूर्वीच एक व्हिडिओ व्हायरल केलाय. ते पायात चपला न घालता फिरतायत, त्याच्या मागचं कारण काय ते देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हरद्वारे सांगितलेलं आहे. त्याच्यात म्हणतायत, जोपर्यंत संभाजी ब्रिगेड आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख म्हणजे अपमान थांबवत नाही तोपर्यंत मी चपला घालणार नाही अशी शपथ घेतली आहे. चटके बसतील, पायाला टोचेल, त्या त्यावेळी माझ्या मेंदूला क्लिक झालं पाहिजे की माझ्या राजाचा अपमान क्षणोक्षणी होतोय, यासाठी मी चपला घालणं सोडलं आहे. म्हणजे एक आठवड्यापूर्वी व्हिडिओ व्हायरल होतो संभाजी ब्रिगेड या नावावरून आणि एक आठवड्यानंतर या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला होतो. हल्ल्याचं ठिकाण पण निवडलं जातं अक्कलकोट, जिथल्या स्वामी समर्थांविषयी संभाजी ब्रिगेडच्या ज्ञानेश महाराव यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. म्हणजे हे सगळे जे काही जुळून आलेलं आहे यामुळे प्रवीण गायकवाड यांनी घेतलेला संशय कुठे ना कुठेतरी त्याला जागा आहे, या दृष्टिकोनातून देखील तपास व्हायला पाहिजे. आता यावर मराठा संघटना देखील प्रचंड आक्रमक झालेल्या आहेत, राज्यव्यापी आंदोलन करण्याच्या त्या तयारीत आहेत. काहींनी तर जनसुरक्षा विधेयकाचा पहिला आरोपी म्हणून दीपक काटे याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. शिवाय काही जणांनी दीपक काटे आणि त्याच्या कार्यकर्त्यांवर मकोका अंतर्गत कारवाई केली जावी अशी देखील मागणी या ठिकाणी केली आहे. एकंदरीत संभाजी ब्रिगेड एकतर मुळात मराठा सेवा संघाचं हे बीज आहे. पुरुषोत्तम खेडेकर यांनी 1 सप्टेंबर 1990 रोजी मराठा सेवा संघाची स्थापना केली अकोल्यामध्ये. तेव्हा ते सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत होते. अर्थात अगदी आत्ता अलीकडे म्हणजे एक साधारण 9-1 वर्षांपूर्वी संभाजी ब्रिगेड हे राजकीय पक्ष म्हणून देखील उदयास आला. मग मनोज आखरे त्याचे अध्यक्ष म्हणजे पक्षप्रमुख. आता या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः प्रवीण गायकवाडांबद्दल जर आपण माहिती घेतली तर प्रवीण गायकवाड हे मुळातच मराठा सेवा संघाशी संबंधित संभाजी ब्रिगेडनं 2016 मध्ये स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. संभाजी ब्रिगेडचे तत्कालीन अध्यक्ष मनोज आखरे पक्षप्रमुख झाले, तर पुरुषोत्तम खेडेकरांचे पुत्र सौरभ खेडेकर सरचिटणीस झाले. आता यापूर्वी मराठा सेवा संघाच्या अखत्यारीत असताना गायकवाड संभाजी ब्रिगेडचे 5 वर्ष अध्यक्ष होते. त्यावेळी आखरे त्यांचे सहकारी होते. पुढे ते संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष झाले. आता याच काळात प्रवीण गायकवाड यांनी शेतकरी कामगार पक्ष, नंतर काँग्रेस अशी पक्षांतर देखील केली. मात्र त्यांनी कुठूनही निवडणूक लढवली नाही. आता नुकतीच पुणे लोकसभा निवडणूक ते लढवणार अशी चर्चा होती, त्यांना काही काँग्रेसनं तिकीट दिलं नाही त्यामध्ये नाराज झाले अशी चर्चा होती. पण त्यांनी संभाजी ब्रिगेडचं काम मात्र सुरूच ठेवलं होतं. आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर मुळातच संभाजी ब्रिगेडची स्थापना ही मराठा सेवा संघाच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्या माध्यमातूनच ती कार्य करते. पुढे संघाचे 30हून अधिक विभाग सुरू झाले. आता या सगळ्या प्रकरणांमध्ये संभाजी ब्रिगेडचे आंदोलन तर आपण यापूर्वी देखील पाहिलेली आहे, ती देखील आक्रमक स्वरूपाची होती. आपल्याला आठवत असेल 5 जानेवारी 2004 मध्ये पुण्यातील भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवर हल्ला झाला होता. त्यावेळी संभाजी ब्रिगेडने ती जबाबदारी स्वीकारली होती. यामध्ये 72 आरोपी निष्पन्न झाले होते, त्यातले 4 आरोपींचं सुनावणी दरम्यानच निधन झालं. उरलेले 68 आरोपी होते, त्यांची निर्दोष सुटका झाली होती. 2021 मध्ये नाशिकच्या साहित्य संमेलनाच्या दरम्यान लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांना देखील यांच्यावर देखील शाईफेक करण्यात आली होती, त्याची देखील जबाबदारी संभाजी ब्रिगेडने घेतली होती. नंतर पुण्यातल्या लाल महालातून दादोजी कोंडदेव यांचा जो पुतळा हटवण्यात आला तो देखील संभाजी ब्रिगेडच्याच आंदोलनाचा भाग होता. नंतर दादोजी कोंडदेवांचा पाठ्यपुस्तकातून देखील उल्लेख काढून टाकण्यात आला. आणि 2012चं आंदोलन तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी काढून दरीत फेकून दिली होती ती संभाजी ब्रिगेडच्याच कार्यकर्त्यांनी. आणि 2017 मध्ये पुण्यातल्या संभाजी उद्यानातील साहित्यिक राम गणेश गडकरी यांचा पुतळा मुठा नदीत फेकण्यात आला होता. त्यांनी त्यांच्या एका नाटकातून संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केला होता. म्हणजे एकंदरीत संभाजी ब्रिगेडचा जर इतिहास पाहिला तर त्यांची देखील नोंद आक्रमक स्वरूपातल्या अशाच आंदोलनांची राहिलेली आहे. त्यांनी देखील शाही फेक, शाही हल्ले केलेले आहेत. आज संभाजी ब्रिगेडच्याच प्रदेशाध्यक्षांवर शाही फेक झाली, शाही हल्ला झाला आणि ते करणारा एक भाजपचा पदाधिकारी, शिवाय त्याचा स्वतःचा जो काही आपण एक संस्था म्हणू, फाउंडेशन, शिवधर्म फाउंडेशन आहे. आता ही सगळी लिंक जी आहे, या लिंकचा जर विचार केला तर या ठिकाणी अगदी अलीकडे जर या दीपक काटेचा विचार केला तर याच्यावर कोणते गुन्हे दाखल आतापर्यंत आहेत त्याची देखील माहिती घेऊयात. शेताच्या बांधाच्या वादावरून त्यांना आपल्या सख्या चुलत भावाचा खून केल्याचा आरोप त्याच्यावर होता. त्यात त्याला शिक्षा लागली. 7 वर्षे तो येरवडा कारागृहात होता. आता खुनाची शिक्षा भोगत असलेला आरोपी 7 वर्षांनंतर कारागृहातून बाहेर येतो. आता या ठिकाणी तो बाहेर कसा आला, चांगलं वर्तन होतं का वजन होतं हे त्याचं त्यालाच माहिती. त्यानंतर त्याचा थेट भाजपमध्ये प्रवेश झाला, पक्षप्रवेश झाला. चंद्रशेखर बावनकुळे त्याला उपस्थित होते. शिवाय 2021 मध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणारे एक उद्योजक होते अशोक जिंदाल, यांच्या देखील तोंडाला त्यांनी काळं फासलं होतं. नंतर 26 मार्च 2023 रोजी इंदापूर तालुक्यात बावनकुळेंच्या उपस्थितीत या दीपक काटेनं एकट्या इंदापूर तालुक्यात भाजपच्या 52 शाखांचं उद्घाटन केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 6 जानेवारी 2025, अगदी अलीकडची घटना आहे, याच वर्षातल्या पहिल्या महिन्यातल्या पहिल्या आठवड्यातली, पुणे विमानतळावरून हैदराबादला जात असताना या दीपक काटेची जेव्हा बॅग तपासणी करण्यात आली त्यात एक पिस्तूल आणि 28 जिवंत काडतुसं सापडली होती. त्यावेळी त्याला अटक झाली होती. आता हा सध्या इंदापुरातच वास्तव्यास आहे, तिथे एका भाड्याच्या खोलीत राहतो आणि यानं इंदापूरलाच ही संस्था किंवा त्याचं फाउंडेशन स्थापन केलेलं आहे. खरं तर यानं मंत्रालयावर देखील दूध दरासंदर्भात विविध आंदोलनं केली होती आणि संभाजी बिडी आपल्याला आठवत असेल हे नाव बदलण्यावरून देखील त्यांनी पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी आंदोलन केलं होतं. त्यानंतर त्याचं नाव देखील बदललं. आता मला असं म्हणायचं आहे की मुळात शिवधर्म फाउंडेशनचा संस्थापक, भाजपचा पदाधिकारी आणि नाव बदलायला सांगतोय संभाजी ब्रिगेड या संघटनेला. नाव बदलण्याचं कारण की छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय आणि दुसरं एक कारण सांगितलं जात आहे की अक्कलकोट या ठिकाणी जिथं संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यानं स्वामी समर्थांचा अपमान केला होता त्याच भूमीमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जाऊन सत्कार स्वीकारतायत, त्यामुळे आम्ही निषेध व्यक्त केलाय. आता खरं कारण काय आहे हे खरं कारण शोधून काढणं अत्यंत गरजेचं आहे. एवढा मोठा प्रकार घडून गाडीतून खाली खेचणं, धक्काबुक्की, मारहाण, तोंडाला काळी शाई फासणं, वंगण टाकणं, इवन कपडे फाडणं, तरी देखील गुन्हे मात्र जामीनपात्र. आणि एवढं करून कारवाई काय तर प्रतिबंधात्मक कारवाई. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या लिंक जर जोडल्या, शिवधर्म प्रतिष्ठानचा संस्थापक, भाजपचा पदाधिकारी, अक्कलकोटचा कार्यक्रम आयोजक, याच्यात नेमकं काय आहे ही लिंक पोलिसांनी शोधून काढली पाहिजे. अर्थात यात आता किती प्रत्यक्ष लक्ष घातलं जाणार आहे हे सरकार आणि पोलिसांनाच माहिती, पण मराठा संघटना या ठिकाणी आता आक्रमक झालेल्या आहेत आणि मराठा संघटना शिवाय संभाजी ब्रिगेड जशास तसं उत्तर द्यायला देखील तयार झालेला आहे. त्यामुळे आता कदाचित भविष्यात या ठिकाणी संभाजी ब्रिगेड पुन्हा एकदा आपल्या इतिहासानुसारच उत्तर देणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच मी या ठिकाणी लाईव्हचं नाव घेतलं होतं, त्याला लवकर सोडा, संभाजी ब्रिगेड देणार जशास तसं उत्तर. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.